कोळेकरवाडी वनवासवाडी शिवारात भरदिवसा रानगव्यांचा मुक्त संचार. चाफळ विभागातील कोळेकरवाडी वनवासवाडी गावानजीक असलेल्या सावंडा नावाच्या शिवारात मंगळवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास रानगव्यांचे दर्शन ग्रामस्थांना झाले. पंधरा ते वीस रानगव्यांनी कळपाने येत शिवारात नासधूस केली. ग्रामस्थांनी गव्याच्या कळपाला हुसकावून लावले. सध्या शिवारात शेती मशागतीची कामे सुरू झाली आहेत. मात्र वन्य प्राण्यांच्या मुक्तपणे संचाराने शेतकरी वर्ग भीतीच्या छायेखाली वावरत आहे. वनविभागाने रानगव्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.